नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव रस्त्याने घरी चाललेला असतो, पण मात्र तेवढ्यात त्याला समोर ईश्वरी दिसते. ईश्वरीला पाहता अर्णव लगेच गाडी तिथे थांबवतो आणि अर्णवने गाडी थांबवल्यानंतर ईश्वरीला समजलेलं असतं की अर्णवच आहे म्हणून. ती विचार करू लागते की भडकूचंद इथे काय करतोय. अर्णव ईश्वरीच्या जवळ येतो आणि तिला विचारतो, तू ऑफिसमधनं तर दुपारी निघाली होतीस ना, मग एवढा वेळ काय करत होती? तर मग ईश्वरी सांगते, हो निघाले दुपारी होते, पण मात्र आता मला आनंद झालाय ना, मी गणूबाप्पाला thanks म्हणायला गेले होते म्हणून झाला थोडा उशीर. पण ईश्वरीला घरी जाण्यासाठी खूपच उशीर झालेला असतो. अर्णव ईश्वरीला म्हणू लागतो, बरं ठीक आहे, मला बोलायचं होतं, मी दुपारी जरा तुझ्याशी जास्तच बोललो. ईश्वरी म्हणते, जाऊ द्या, चलता आहे, तुम्ही जर बोलला नसतात ना तर मला आश्चर्य वाटलं असतं, पण उगाच मला रिक्वेस्ट वगैरे करू नका. अर्णव विचारतो, कशाची रिक्वेस्ट? तर ईश्वरी सांगू लागते, ऑफिसमध्ये परत येण्याची. अर्णवला खरंच एका मनाने ईश्वरीला रिक्वेस्ट करायची असते, पण मात्र अर्णव आता म्हणतो, इम्पॉसिबल आहे, मी तुला रिक्वेस्ट करणारच नाहीये, कारण तू गेल्यापासून ना ऑफिसमध्ये खूप छान वाटतंय आणि तुझ्यासारख्या ट्रबल मेकेबल मुलीला परत ऑफिसमध्ये बोलवण्याचा माझा अजिबात मूड नाहीये. ईश्वरी आता लगेच म्हणू लागते, सर काहीही काय ट्रबल मेकिंग म्हणजे माझं काम मी नीटच करत होते आणि आता उगाच नाही मला इन्सेंटिव्ह मिळालं. अर्णव म्हणू लागतो, ती एक ऑफिसची पॉलिसी होती म्हणून तुला इन्सेंटिव्ह मिळालं. आता इकडे फाईन म्हणून नव्हतं ऑफिसमध्ये, नाहीतर तुझ्यावरती खूप सारे फाईन बसले असते. जोरात बोलण्याचा फाईन, सतत बोलण्याचा फाईन, मग बसली असती ऑफिसमध्ये जन्मभर फाईन भरत. पण आता ईश्वरी शांतपणे म्हणत असते, मग नाही आहे ना आता ऑफिसमध्ये काय प्रॉब्लेम आहे? अर्णव सांगू लागतो, कुठे काय प्रॉब्लेम आहे? खरं तर काहीच प्रॉब्लेम नाहीये, इनफॅक्ट आता मला म्हणायचं आहे की सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत. मग त्याच्यानंतर ईश्वरी शांतपणे अर्णवकडे पाहत असते. आता अर्णव म्हणू लागतो, एनिवे माझ्या एक्स एम्प्लॉईला मला असं रस्त्यामध्ये आर्ग्यू करण्याची ना हौस नाहीये. ईश्वरी आता अर्णवला म्हणत असते, सर तुम्ही आत्ता भांडतात ना, मला आत्ता समाधान वाटलं, आता मला खरे अर्णव सर आल्यासारखं वाटलं, बाकी तुम्हाला दुसरं काही सूटच नाही करत. त्याच्यानंतर इकडे अर्णव शांतपणे ईश्वरीला म्हणत असतो, बरं ठीक आहे, मी तुला घरी सोडतो, त्याच्यानंतर आपली भेट होईल की नाही, त्याच्यामुळे चल मी तुला सोडतो घरी. आता ईश्वरी सुद्धा शांत झालेली असते. आता अर्णवला तर ईश्वरी गेल्यामुळे खूप दुःख झालेलं असतं, पण मात्र तो चेहऱ्यावरती काहीच दाखवत नसतो. अर्णव म्हणत असतो, फायनली मला एक वेल एज्युकेटेड पी ए मिळणार आहे, एखाद्या फाईन डाईनमध्ये जाऊन माझा आनंद सेलिब्रेट करूयात, माझ्यातर्फे तुला एक छोटीशी डिनर ट्रीट. आता माझं डोकं खायला तू ऑफिसमध्ये नसशील ना. ईश्वरी आता अर्णवचं शांतपणे बोलणं ऐकते आणि चिडत लगेच अर्णवला म्हणते, सर हेच असंच करता तुम्ही, जरा कोणाशीही नीट बोलत नाही, जरा तरी नीट बोलला असतात ना तर मी ऑफिसमध्ये परत येण्याचा विचार तरी केला असता, पण तुम्ही असंच बोलता कायम, चिडून ओरडून सतत तिरकं तिरकं, मनाला लागेल ना असं. अर्णव लगेच आता डोळे मोठे करत ईश्वरीकडे पाहतो. ईश्वरी म्हणते, उगाच डोळे मोठे करून ना माझ्याकडे बघू नका, मी काय आता तुम्हाला घाबरणार नाहीये, कारण मेरा लॉकेट मेरे जेब में है. इकडे आता ईश्वरी अर्णवला म्हणते, बरं ठीक आहे, तुमची माझ्यापासून सुटका झाली म्हणून नाही हा, तर माझी तुमच्यापासून सुटका झाली ना म्हणून डिनर ट्रीट, माझ्या आनंदामध्ये आपली शेवटची भेट. ईश्वरी अर्णवला विचारत असते, सर माझ्या आनंदामध्ये सामील व्हाल ना?
ईश्वरी म्हणते, आज की ट्रीट ना मेरी तरफ से. सर चला, तुम्हाला मी एका बढिया ठिकाणी घेऊन जाते. चालेल ना सर? याच्यावरती अर्णव सुद्धा म्हणतो, बरं ठीक आहे चालेल, आपल्या लास्ट गुड बाय तरी करूयात. मग त्याच्यानंतर ईश्वरी सुद्धा शांत असते आणि अर्णव सुद्धा. त्यांच्या दोघांनाही मनोमन खूप दुःख झालेलं असतं एकमेकांना सोडताना, पण मात्र ते दोघेही चेहऱ्यावरती तसं काहीच दाखवत नसतात. अर्णव लगेच इकडे गाडीच्या दरवाजापाशी येतो, दरवाजा उघडतो आणि ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर चल. अर्णव अशा पद्धतीने ट्रीट करतो हे पाहता ईश्वरीला तर आश्चर्यच वाटत असतं. मग ईश्वरी आता अर्णवच्या म्हणण्याप्रमाणे गाडीत येऊन बसते. त्याच्यानंतर अर्णव सुद्धा आता येऊन बसतो. त्याच्यानंतर तो ईश्वरीला सीट बेल्ट लावायला सांगतो. ईश्वरी सुद्धा अर्णवच्या म्हणण्याप्रमाणे सीट बेल्ट लावते आणि मग ईश्वरी आणि अर्णव दोघेही एकत्र मिळून तिकडनं निघून जातात. आता अर्णवला ईश्वरी एका टपरीवरती घेऊन आलेली असते पाणीपुरी खाण्यासाठी. अर्णव ईश्वरीला विचारतो, इथे हॉटेल कुठे आहे? तर मग ईश्वरी सांगते, अहो सर काय सा करताय त्या हॉटेलला, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही ना अशी पाणीपुरी मिळते इथे. सर तुम्ही एकदा खाऊन बघा, तुम्ही ना एका प्लेटवरती थांबणारच नाही. अर्णवला तर यातलं सगळं माहीतच असतं. अर्णव आता ईश्वरीला विचारतो, हे असं उभं राहून खायचं आहे का? तर मग ईश्वरी सांगते, इथे बसून सुद्धा खाऊ शकतो. नाही म्हणजे मला मान्य आहे की तुम्हाला या सगळ्याची सवय नाही आहे, पण मात्र सर खरंच एकदा खाऊन बघा. सर या पाणीपुरीची ना खूप गजब टेस्ट असते. अर्णव तर शांतच असतो. तर मग ईश्वरी लगेच अर्णवचा हात पकडते आणि अर्णवला पाणीपुरी खाण्यासाठी घेऊन येते. अर्णव तर फक्त शांतपणे आणि आश्चर्याने ईश्वरीकडे पाहत असतो. त्याच्यानंतर अर्णव ईश्वरी तिथे आल्यानंतर ईश्वरी म्हणते, दादा दो प्लेट पाणीपुरी द्या. मग ती अर्णवला विचारते, मीडियम की तिखट? याच्यावरती अर्णव म्हणतो, इंदोरवरनं तू आलीयस, मी मुंबईचाच आहे, समजतं मला ते सगळं. आता ईश्वरी बोलू लागते, नाही माणसं जशी समंजस गोड तिखट असतात ना तशीच पाणीपुरी सुद्धा असते. तर मग अर्णव लगेच तिखट पाणीपुरी बनवायला सांगतो. त्याच्यानंतर आता ईश्वरी आणि अर्णव यांच्या दोघांच्याही हातामध्ये पाणीपुरी आलेली असते. आता ईश्वरी सांगू लागते, सर पाणीपुरी खाताना ना एक मस्त नियम आहे. अर्णव विचारतो, कसला नियम? ईश्वरी सांगू लागते, सर पाणीपुरी खाताना ना तुमचं डाएट वगैरे सगळं विसरून जायचं, याची टेस्टच इतकी लाजवाब आहे ना की क्या चाहिए और. Don't वरी या सर, तुमचं हायजीन वगैरे ना सगळं आहे इथे. या दादांनी हँडग्लोव्ह सुद्धा घातलेत. मग त्याच्यानंतर ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही पाणीपुरी घेतात. ईश्वरी पाणीपुरी खाते, अर्णव सुद्धा पाणीपुरी खातो, पण मात्र ती जरा जास्तच तिखट असते. अर्णवला लगेच ठसका लागतो. ईश्वरी अर्णवला व्यवस्थितपणे शांत करते. मग त्याच्यानंतर म्हणते, सर काय हो सर, तुम्हीच म्हणाला होता तिखट, म्हणून त्यांनी तिखट बनवली. याच्यावरती अर्णव म्हणतो, पण ही जरा जास्तच तिखट होती. ईश्वरी लगेच त्या पाणीपुरीवाल्या दादांना म्हणते, क्या भैया आपने इतना तिखट बना दिया, डाएट वाला आदमी है, कुछ जमता नाहीये. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, बरं ठीक आहे शेवपुरी खा सर. आणि मग ईश्वरी त्या दादांना शेवपुरी बनवायला लावते. ईश्वरी लगेच अर्णवला म्हणते, काय हो सर तुम्हाला एवढं सुद्धा तिखट चालत नाही, मुंबईवाले ना तुम्ही, आम्ही इंदोरवाले तर खूप डेंजर आहे, आम्हाला सगळं तिखट चालतं. आणि ईश्वरी तिची तिची बडबड करायला लागते. आता याच्यावरती अर्णव तर प्रेमाने शांतपणे तिच्याकडे बघत असतो. तर ईश्वरीची ही सगळी जी बडबड आहे ती अर्णवला सुद्धा हवी हवीशी वाटायला लागलेली असते.
आणि ईश्वरीच्या बडबडीमुळे त्याला त्राससुद्धा होत नसतो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे आजी आणि मामा दोघी ईश्वरीला काढल्यामुळे खूप टेन्शनमध्ये असतात. मामा आकाश अर्णव येण्याची वाटच पाहत असतात. तेवढ्यात लगेच तिथे आकाश येतो. मामा लगेच विचारतात, बरं झालं तू आला, सांग ना काय झालं एवढं? ईश्वरीने अचानक नोकरी का सोडली? आकाश सांगू लागतो, ॲक्च्युली या सगळ्यासाठी मीच रिस्पॉन्सिबल आहे. मामा आणि आजी दोघी आकाशकडे आश्चर्याने पाहायला लागतात. मामा विचारतात की म्हणजे काय, तू कसा काय जबाबदार आहेस? तर मग आता आकाश सांगू लागतो, लावण्या मला अचानक म्हणाली की आपण ईश्वरीला इन्सेंटिव्ह देऊयात, मला सुद्धा ही आयडिया आवडली, मी दादाकडून अप्रुव्हल सुद्धा घेतलं. याच्यावरती मामा लगेच आकाशला विचारतात, एक मिनिट आकाश, मला सांग तुला लावण्याने हे सगळं सुचवलं का? आकाश आता सांगतो, हो लावण्याने सुचवलं. काय झालं नेमकं? मग मामाला बरोबर समजलेलं असतं की नेमकं झालंय काय, कारण की वल्लरी आणि लावण्याचं जुळतंय, तर मग कसं जुळतंय याची लिंक बरोबर आता इथे मामाला लागलेली असते. मामा सांगू लागतात, नेमकं काय झालं असेल ना याचा थोडा थोडा अंदाज येतोय मला. आजी आता म्हणू लागते, हे बघ अवी, जे घडायचंय ना ते घडून गेलंय. ईश्वरी आता नोकरी सोडून निघून गेलीये, पण याचा अर्थ असा ती अर्णवच्या आयुष्यातून नाही निघून गेलेली. लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधलेल्या असतात आणि त्या अशा नोकरी सोडून जाण्याने वगैरे तुटत नाहीत. मामा आता म्हणत असतात, आई ते सगळं ठीक आहे, तुझं म्हणणं सुद्धा बरोबर आहे, पण यापुढे करायचं काय? मागच्या वेळी पुरणपोळी करण्याच्या निमित्ताने तू ईश्वरीची नोकरी तिला परत मिळवून दिली होती, मग यावेळी काय करणार आहेस? आजी म्हणू लागते, गेल्या वेळी चिंटूने तिला नोकरीवरनं काढून टाकलं होतं आणि यावेळी ईश्वरी स्वतः नोकरी सोडून निघून गेली. दोन्हीमधला फरक तुझ्या लक्षात येतोय का? आकाश सांगत असतो, पण ईश्वरी गेल्यापासून दादा खूप डिस्टर्ब झालाय. ईश्वरीचं नोकरी सोडणं त्याला सुद्धा नाही आवडलं. आजी लगेच म्हणते, अरे वा, त्याला नाही आवडलं ते सगळं, पण हीच तर सुरुवात आहे ना. आता तू बघ, अर्णव स्वतः जाईल आणि तिला ऑफिसमध्ये परत घेऊन येईल आणि ह्याच गोष्टी तर आपल्याला हव्या आहेत. लक्षात घ्या, जे काही होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. मामा लगेच म्हणू लागतात, म्हणजे आई तुला असं म्हणायचंय की आपल्याला वेगळं असं काही करण्याची गरजच नाहीये. आजी म्हणू लागते, काहीच गरज नाहीये, जे करतोय ना ते सगळं काही देव करतोय. आणि आजी जे काही बोलत असते ते आजीचं बोलणं मामा आणि आकाशला सुद्धा पटत असतं आणि आजी अगदी बरोबर बोलत असते. आजी म्हणू लागते, त्यालाच हवंय की या दोघांनी एकत्र यावं, बघच आता तू. मग आता त्याच्यानंतर ईश्वरी आणि अर्णव दोघेही शेवपुरी खात मस्त एन्जॉय करत असतात. ईश्वरी सांगू लागते, सर आत्तापर्यंत तुम्ही बऱ्याच एम्प्लॉईला सेंड ऑफ पार्टी दिली असेल, पण एखाद्या एम्प्लॉईने तुम्हाला पार्टी देण्याची ही पहिलीच वेळ असेल ना? अर्णव आता मान हलवत हो बोलतो. ईश्वरी विचारते, आवडली का शेवपुरी, म्हणजे तिखट नाहीये ना? तर अर्णव तिखट नाहीये असं सांगतो. आता ईश्वरी बोलू लागते, पाणीपुरी तिखट लागली तरी सुद्धा शेवपुरी आवडली ना की चांगलंच झालं. सर तुम्हाला मी दिलेली ही ट्रीट तुम्ही एन्जॉय करताय ना हे बघून खूप बरं वाटलं. ईश्वरी अर्णवला म्हणत असते, सर ऑफिसमधनं निघताना तुम्ही साधं बायसुद्धा नाही बोललात, माझ्या हातामध्ये लॉकेट ठेवलं आणि गेट आउट म्हणालात, पण सर तुम्ही एवढे का चिडला होतात? आता ईश्वरीचं हे बोलणं पाहता अर्णवला त्याच्यावरती नेमकं काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं. अर्णव आता विचारांमध्ये पडतो, मला माहिती नाही होतं, खरंच सॉरी.
ईश्वरी आता म्हणू लागते, सर सॉरीची गरज नाहीये, पण आपलं ते बाय गुड बा गुड बाय व्हावं म्हणून आपण इथे रस्त्यात भेटलो. सर तुम्हाला एक सांगू का, गुड बाय या शब्दाचा खरा अर्थ आज मला कळला. ऑफिसला बाय करणं माझ्यासाठी खूप गुड आहे. सर तुम्हाला माहिती आहे का, आज मला खूप शांत हलकं हलकं वाटतंय, मनावरचं ओझं उतरल्यासारखं वाटतंय, एकदम टेन्शन फ्री. मग याच्यानंतर अर्णवसुद्धा शांत असतो आणि तो ईश्वरीला विचारतो की ऑफिसमध्ये असताना असं कधी नाही वाटलं का? ईश्वरी सांगू लागते, कसं वाटेल, कारण मनामध्ये तुमची भीती असायची ना, पण आता मला अजिबात नो भीती आहे. लॉकेट सोडवलंय आता मी, लॉकेट गमावून बसायची भीती तर बिलकुल नाहीये आणि काही जरी झालं तरी सुद्धा तुम्ही त्याला काही नाही करू शकत हे मला माहिती आहे. पण सर तुम्हाला एक खरं सांगू का, तुमच्या गाडीची काच तुटली ना हे एकदम बढिया काम झालं. अर्णव तर फक्त शांतपणे ईश्वरीकडे पाहत असतो आणि तिचं बोलणं ऐकत असतो. ईश्वरी आता सांगत असते, नाही म्हणजे सर मला तसं नाही म्हणायचं, तुमच्या गाडीची काच तुटली हे वाईटच झालं, पण तुमच्या गाडीची काच तुटली म्हणून तुम्ही माझं लॉकेट घेतलं आणि ते लॉकेट सोडवण्यासाठी मी तुमच्या कंपनीमध्ये आले. तसंच मी नोकरी करायला सुरुवात केली, कामसुद्धा शिकले, तुमच्यासारख्या माणसाची the great A S आरची पी ए झाले. एकत्र आपण दोघांनीही काम केलं. झालं, आता या गोष्टीचा एक चॅप्टर पूर्ण झाला. मग याच्यानंतर अर्णव लगेच इकडे ईश्वरीला शांतपणे म्हणतो, ईश्वरी तुला माहिती का, एक चॅप चॅप्टर संपला की दुसरा सुरू होतो. अर्णवच्या या बोलण्याने ईश्वरी शांत झालेली असते आणि फक्त शांतपणे अर्णवकडे पाहत असते. अर्णव आणि ईश्वरी हे दोघे एकमेकांकडे पाहत असतात. ते दोघेही आता एकमेकांना निरोप देणार म्हणून ते दोघेही खूप शांत असतात. त्यांना दोघांनाही वाट वाईट वाटत असतं, पण मात्र दाखवत तर कोणीच नसतं. अर्णव आता ईश्वरीला विचारतो, बरोबर ना मिस इंदोर? तर ईश्वरी याच्यापुढे अर्णवला काहीच बोलत नाही, कारण तिला काय बोलावं काहीच समजत नसतं आणि ती आपली शेवपुरी खायला लागते. अर्णवला सुद्धा मनातून खूप वाईट वाटत असतं, ईश्वरीने जाऊ नये असंच त्याला वाटत असतं, पण मात्र तो एकही शब्द बोलून दाखवणार नाहीये. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे या नालायक राकेशने शलाकाला सूटकेसमध्ये भरलेलं असतं आणि तिला आता फेकून देण्याच्या बेतामध्ये असतो. राकेश सूटकेसकडे पाहत म्हणतो, माझं ऐकलं असतंस तर आणखी थोडे दिवस जगली असतीस, पण तुझा हट्टच तुला नडला. जाऊ दे, जमेल तेवढा चांगला निरोप देतोय तुला राणी मी. अजून थोड्या वेळाने ना सामसूम झालं की निघूयात आपण, चालेल ना शलाका तुला? राकेश आता खूपच नालायकपणा करत असतो आणि या नालायक राकेशने शलाकाला मारून टाकलेलं असतं. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच तिथे नम्रता येते आणि राकेशला हाक मारत दरवाजा वाजवत असते. राकेशला नम्रताचा आवाज ऐकायला जातो आणि तो विचार करू लागतो की आता ही नेमकं कशाला आली इथे. राकेश लगेच ती सूटकेस इकडे बाजूला लपवून ठेवतो आणि मग त्याच्यानंतर दरवाजा उघडून बाहेर येतो. राकेशच्या अंगावरती वेगळे कपडे असतात. मग आता राकेशला असं रेडी झालेलं पाहता नम्रता विचारते, तुम्ही कुठे बाहेर निघालात का? राकेश सांगतो की हो, थोडं एक काम आहे त्याच्यासाठी निघत होतो.
पण तुम्ही बोला ना, काही काम होतं का? नम्रता सांगू लागते, ते मला सांगायचंच राहिलं, संध्याकाळपासून माझा मोबाईल बंद पडलाय आणि काय ना मला त्यातलं काहीच कळत नाही. राकेश सांगतो, मला सुद्धा काही कळत नाही. नम्रता म्हणू लागते, नाही म्हणजे तुम्हाला घेऊन फोन रिपेअरिंगच्या दुकानामध्ये जावं असं म्हणत होते. काय आहे ना, ती लोकं खूप पैसे घेतात. राकेश म्हणत असतो, बरं ठीक आहे, पण आपण उद्या सकाळी जाऊयात ना, मी येईल तुमच्याबरोबर मोबाईलच्या दुकानात. नम्रता म्हणू लागते, हो ना, मी आत्याला तेच सांगत होते पण तीच हट्ट धरून बसली. म्हणाली राकेशजी कधीही मदत करायला तयार असतात, पण ठीक आहे मी सांगते आत्याला, आपण उद्या जाऊयात. राकेश म्हणू लागतो, नाही म्हणजे तसं नाही, आपण जाऊ शकतो आत्ता, मला तशी घाईच नाहीये, पहाटेपर्यंत आहे मला वेळ. आणि मग आता राकेश आणि नम्रता यांच्या दोघांनाही मोबाईल रिपेअरिंगच्या दुकानामध्ये जायचं असतं. नंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी अर्णवला विचारते, चला सर निघूयात ना आपण, का तुम्हाला अजून काही खायचं आहे? अर्णव आता याच्यावरती नाही बोलतो. इकडे अर्णव त्याच्या खिशातून एक पेन काढतो की जे की ईश्वरीचं असतं. तर मग अर्णव ईश्वरीला पेन दाखवतो आणि ईश्वरी म्हणते, सर हे पेन तर डेस्कवरती असतं ना, तुम्ही माझ्या डेस्कजवळ गेला होतात. अर्णव आता याच्यावरती हो बोलतो. अर्णव सांगत असतो, मुद्दाम गेलो नव्हतो, चाललो होतो, दिसला आणि उचलला डेस्कवरनं. तर मग ईश्वरी लगेच अर्णवच्या हातामधला तो पेन घेते. ईश्वरी सांगू लागते, thank you so much sir, कारण की हे ना माझं खूप फेवरेट पेन आहे, याच पेननेच मी रेजिग्नेशन लेटर लिहिलं. ईश्वरी तर अर्णवला प्रत्येक वेळी वाईट वाटेल असंच बोलत असते आणि ईश्वरीच्या बोलण्यामुळे अर्णवला त्रास देखील होत असतो. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्णव ईश्वरी दोघे एकमेकांशी बोलत असताना ईश्वरी अर्णवला म्हणते की जोपर्यंत पाणीपुरीची टेस्ट जिभेवरती आहे ना तोपर्यंतच आपण एकमेकांना बाय बोलूयात. ईश्वरी जायला लागते तर तिचा पाय अडखळतो. तर मग अर्णव ईश्वरीचा हात पकडतो आणि तिला सांगतो की नको जाऊ, तू जेव्हापासनं गेली आहेस ना तेव्हापासनं खूप वाईट वाटतंय, तुझ्याबद्दल माझ्या मनामध्ये एक वेगळीच ओढ निर्माण झाली आहे, नकळत तुझी बडबड आवडायला लागली. ईश्वरी आश्चर्याने अर्णवकडे पाहत असते आणि ईश्वरीला सुद्धा ऑफिसमधनं जाऊ नये असंच वाटत असतं. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.